नमस्ते भाऊ, I am Jalinder Bhosale, आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मी आहे अहिल्यानगरमध्ये फक्त दहा किलोमीटर अंतराच्या पुढे, म्हणजे माझ्यासमोर दौंड ते अहिल्यानगर हा जो मोठा हायवे आहे, या हायवेपासून फक्त मी पाचशे फूट आतमध्ये आहे. तेहतीस फूट शिवचा रस्ता आहे, म्हणजे याला रस्त्याची काही अडचण नाही. तुम्हाला हा रस्ता एकदम टकाटक करून मिळणार आहे. ज्या लोकांना क्षेत्र घ्यायचं असेल त्या लोकांनी कॉल करायचा हक्काने आणि अजिबात एजंट लोकांनी कॉल करायचे नाहीत. नो एजंट नो कॉल. शेती सुंदर आहे, अतिशय प्राईम लोकेशन आहे आणि तुमच्यासमोर अहिल्यानगर आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासमोर नजरेसमोर असा मोठा बायपास, मोठा हायवे आहे आणि या ठिकाणी जमीन आहे टोटली शंभर एकर. या शंभर एकराचा रेट आहे मित्रांनो ओन अँड ओनली फक्त दहा लाख रुपये एकर. त्याच्यामध्ये कंडिशन अशी आहे, तुम्हाला एकर, दोन एकर, पाच एकर, दहा एकर घेता येणार नाही. हे क्षेत्र तुम्हाला तुमच्या सहमताने तुमच्या पार्टनरशिपमध्ये दोन टप्प्यामध्ये, चार टप्प्यामध्ये, म्हणजे पंचवीस पंचवीस एकराचे तुम्ही तुमचे तुम्ही स्वतः पार्टनर तयार करा आणि पंचवीस चौक शंभर, चार लोकांना क्षेत्र तुम्ही एकत्र घेऊ शकता किंवा पन्नास पन्नास एकराचं क्षेत्र तुम्ही एकत्र घेऊ शकता. आणि दहा लाखामध्ये तुम्हाला मिळतोय पर एकर. आणि मग घ्यायचं असेल तर कशाला करता फिकर, आपला वादा न्यूज चॅनल आहे. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. हे जे डिमार्केशन आहे
इथून आपलं कुकडीचं पाणी फक्त चार किलोमीटर अंतर आहे. पाणी आपण इथं आणू शकतो. शेजारी खाली बाग आहे, ती कुकडी कॅनलचं पाणी इथं आणलेलं आहे.
अच्छा, ओके.
परत तलावचं पाणी आणलेलं आहे. आपण पाईपलाईन करू शकतो, आपण विहीर पाडू शकतो. पाणी इथं भरपूर आहे, पाण्याचा साठा जवळच आहे. कुकडी कारखाना, जमीन एकदम टेबल पेशी, काळी जमीन आहे.
आणि अण्णा, रस्ता येण्यासाठी कसा असेल?
रस्ता सरकारी रोड आहे, टेबल बेस.
बावनकुळे साहेबांनी सांगितलं होतं, तुम्ही रस्ता शिव दाखवा, पांदन दाखवा आणि रस्ता तुम्ही हक्काचा करून घ्या. अशा पद्धतीने लिगली रस्ता तुम्हाला इथून शिवचा रस्ता तेहतीस फूट रस्ता आहे आणि इथून फक्त पाचशे फूट जर आपण आत गेलो तर तुम्हाला डांबरी मोठा हायवे आहे. एकदम मोठा अहिल्यानगर ते दौंड हा मोठा जो हायवे आहे, या हायवेपासून आपलं क्षेत्र थोडंसं पाचशे फूट आतमध्ये आहे. दुसरा विषय, तुमच्यासमोर ही डिमार्केशन जी आहे ही सरळ अशी पुढं पुढं गेलेली आहे. शंभर एकरामध्ये जाणं आणि फिरणं इम्पॉसिबल असेल तरी पण तुम्हाला आम्ही शक्य करून दाखवतो.
तुम्हाला जमीन दाखवतो कसल्या प्रकारची जमीन आहे. या ठिकाणी उच्च प्रतीचा उच्च प्रतीची काळी जमीन आहे. हा काला सोना आहे आणि हा अहिल्यानगरचा काला सोना आहे. इसे बोलते हैं किसान की काली मिट्टी. ऐसी मिट्टी आप लोगों को अहिल्यानगर में मिलेंगी. अहिल्यानगर हे जिल्ह्याचे लेवलचा विषय आहे, जिल्हास्तरीय हे क्षेत्र आहे. तुम्हाला मेन हायवेला जायचं म्हटलं तर तुम्हाला गुंठेवारीमध्ये रेट तुम्हाला द्यावा लागेल, पण तुम्हाला आपण क्षेत्र देतोय प्रति दहा लाख रुपये एकर. अशा प्रकारचा काला सोना आहे. तुमच्या नजरेमध्ये जेवढं बसतंय, जेवढं तुमच्या नजरेमध्ये सामावते, हे सगळं क्षेत्र एकदम चौरसमध्ये क्षेत्र सगळं आपलं आहे. हे शंभर एकर क्षेत्र आहे आणि हे एक मोठ्या नामांकित कंपनीचं क्षेत्र आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सातबारा, उतारा, फेरफार, सरकारी मोजणी आणि बाकीचे डॉक्युमेंट तुम्हाला काही बघायची गरज नाही आणि तुम्ही मागायची पण गरज नाही. ऑलरेडी फाईल, सगळ्या फाईलचा बंच आपल्यापाशी ऑलरेडी तयार आहे. तुमच्या सरकारी वकिलांना तुम्ही दाखवून प्रॉपर्टी क्लिअर आहे का, त्याच्यामध्ये काही वाद आहे का, सगळं चेक करा. ह्याच्यामध्ये ह्या प्युअर सोनं आहे मित्रांनो, प्युअर खणखणीत प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळं ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळणं हे तुमच्या नशिबातला भाग असेल. अशा पद्धतीची प्रॉपर्टी तुम्हाला भविष्यामध्ये मिळणार नाही, तर येऊ शकता आणि आपल्या शंभर एकराचे मालक होऊ शकता. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. तुम्ही समोर पाहताय की सगळी जमीन तुमच्या नजरेमध्ये समाव सामावते आणि आपल्या ह्या पट्ट्यामध्ये मोठा असा नगर हायवे आहे आणि ह्या समोरच्या बोटाकडे तुम्ही पहा तर असा आपला मोठा नगर हायवे आहे आणि तुमच्या समोर असं जे क्षेत्र समोर दिसतंय ते सगळं आपलं टोटली शंभर एकर जमीन आहे.
तशी जमीन रोड रोड खाली जमीन पट्ट्याची
समोर आहे असा तेहतीस फूट रस्ता, शिवाचा रस्ता आहे. समोर आहे असा मेन हायवे अहिल्यानगर ते दौंड. आणि अशा प्रकारच्या जमिनी तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करावं लागेल. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा जर आपला व्हिडिओ पडला तर तो तुम्हाला पाहता येईल, म्हणून तुम्हाला बेल आयकॉनचे बटन प्रेस करावं लागेल. आणि अहिल्यानगर आपल्यापासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती आहे. ही सगळी माहिती आमची खरीखुरी असते. महत्त्वाचं म्हणजे आम्ही दहच म करत नाही, जे आहे ते रिअल फॅक्ट असतो. आमच्यासोबत आमचे अण्णा असतात, त्याच्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची कामं सगळी रोखचोख असतात. पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा आणि आपल्या या जमिनीचे मालक व्हा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. एजंट लोकांनी अजिबात कॉल करायचे नाहीत. ज्या लोकांना शेती घ्यायची आहे अशाच लोकांनी कॉल करा. अहिल्यानगर तुमचं स्वागत करत आहेत. दहा लाखांनी एकर शेतकरी व्हायचंय का तर लवकरात लवकर निर्णय घ्या. निर्णय हा शेती बघण्यामध्ये घालवू नका, डॉक्युमेंट चेक करण्यामध्ये निर्णय घालवा. तुमच्या सरकारी वकिलांच्या मदतीने पेपर चेक करा. किंमत आहे दहा लाख रुपये एकर.
एक एक लाखाने, दोन दोन लाखाने याची किंमत कमी होणार नाही आणि याच्यामध्ये दहा वीस हजार रुपये रेट कमी होऊ शकतो.